हिंदू संस्कृतीत सप्तमातृकांचे संदर्भ अनेक ठिकाणी आढळतात. देशात ठिकठिकाणी त्यांची मंदिरेही आहेत. गोव्यातील lairai, मोरजाई, केळबाई, महामाया, mirabai, म्हाळसा, अजादीपा या सात देवी मात्र या सप्तमातृकांपेक्षा वेगळ्या आहेत. त्यांना खेतोबा नावाचा भाऊ देखील आहे. घाट ओलांडून पुढे आल्यावर ही भावंडे गोव्यात बिचोलिम येथे पोहोचली. तिथे आधीपासूनच शांतादुर्गेचे वास्तव्य होते. तिने त्यांना जवळच्या मायेम या ठिकाणी पाठवले. ही भावंडे तिथे राहू लागली. एकदा या बहिणींनी खेतोबाला स्वयंपाकासाठी चूल पेटवण्यास सांगितले, मात्र खेळात व्यस्त खेतोबाने बराच वेळ झाला तरी चूल पेटवली नाही. हे पाहून lairai संतापली आणि तिने त्याला लाथ मारली. त्यामुळे खेतोबाचा तोल गेला अशी आख्यायिका आहे. आजही वायंगणमधील मंदिरातील खेतोबाची मूर्ती अशाच तोल गेलेल्या तिरक्या स्थितीत दिसते. आज lairai शिरगावात, महामाया मायेममध्ये, मोरजाई मोरजीत, केळबाई मुळगावात, म्हाळसा माडरेल आणि mirabai मिलाग्रेस सायबिणी म्हापसा येथे दिसते. गोव्याच्या विविध भागांत राहणाऱ्यांच्या रक्षणासाठी आणि दुष्प्रवृत्तींच्या निर्दालनासाठी ही सर्व भावंडे गोव्याच्या विविध भागांत विखुरली असली तरी ती वर्षांतील ठराविक दिवशी एकमेकांना भेटायला येतात. त्यांच्या भेटीगाठी हे गोवेकरांसाठी मोठे उत्सव असतात. या सर्व देवतांविषयीच्या प्रथा, परंपरा, व्रतवैकल्ये काहीशी आदिम आणि इतर देवतांपेक्षा फारच वेगळी आहेत. lairai म्हणजे मोगरा. मातेच्या उदराचे प्रतीक म्हणून कलश, गर्भजलाच्या रूपातील पाणी आणि त्यात जन्म घेणाऱ्या नव्या जीवांच्या रूपातील मोगऱ्याच्या कळ्या. मातृदेवतेचेच हे एक रूप. या देवतेचे भक्त धोंड म्हणून ओळखले जातात. देवीला खुश करण्यासाठी त्यांना खूपच कडक व्रताचे पालन करावे लागते. देवीच्या उत्सवाच्या आधीचे 8 दिवस घरापासून दूर रानावनात राहायचे, कंदमुळे, फळे इत्यादींचे सेवन करायचे असते. ते उपलब्ध नसल्यास शाकाहार करणे अपेक्षित असते. काहीही खाण्यापूर्वी, अगदी पाणी पिण्यापूर्वीही स्नान करणे आणि ओलेत्यानेच अन्नग्रहण करणे आवश्यक असते. पूजेच्या दिवशी विविध भागांतील धोंडरोत नावाचं शस्त्र घेऊन शिरवागात येतात. गोव्याबरोबरच महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेशातही लायराईचे भक्त आहेत. धोंड व्रतस्थ असतात. त्या काळात मंदिरासमोर मध्यवर्ती भागात मांडावळ केली जाते. तिथे पूजा केली, गाऱ्हाणे घातले की पुढचे काही दिवस ग्रामस्थ लाकडाच्या मोळ्या तिथे आणून ठेवत राहतात.
पूजेच्या दिवसापर्यंत सुमारे 8-10 ट्रक भरतील एवढी लाकडे गोळा होतात. पूजेच्या दिवशी देवीच्या कलशातील पाणी शिरगावातील घरांत शिंपडले जाते. सकाळी मंदिरातील चिरा म्हणजेच देवीची दगडी मूर्ती वाजतगाजत बाहेर आणली जाते आणि मुर्डी येथील आदिस्थानी नेली जाते. वाटेतील गावांतून फिरून रात्री 8च्या सुमारास मूर्ती पुन्हा मंदिरात आणली जाते. मंदिरातील देवीचा कलश होमखंडाजवळ आणला जातो. रंगीत कापड गुंडाळून सजवलेल्या वेताच्या काठ्या नाचवल्या जातात. धोंड तलावात स्नान करून कलशात 3 ओंजळी पाणी भरतात. या पाण्यात परिसरातील सगळ्या मोगऱ्याच्या कळ्या सोडल्या जातात. या पाण्यातील कळ्या पुढच्या उत्सवापर्यंत कोमेजत नाहीत अशी श्रद्धा आहे. नंतर सर्व धोंड स्नान करून कलशातील मोगऱ्याची कळी तोंडात घेऊन अग्निदिव्य करतात. ते पाहण्यासाठी गर्दी होते. होमखंडातील जळत्या निखाऱ्यांवरून धोंड धावत जातात. कलश घेतलेल्या धोंडांसह सर्व धोंडांनी अग्निदिव्य पार केले की धोंडाच्या व्रताची आणि लायराईच्या पूजेचीही सांगता होते. भक्त देवीला मोगऱ्याच्या माळा घालतात. या काळात शिरगावात मोगऱ्याची विक्री लाखो रुपयांच्या घरात जाते. केळबाई लायराईच्या भेटीला येते तेव्हा मोठा उत्सव साजरा केला जातो. महामाया आणि केळबाई, खेतोबा आणि त्याच्या 8 बहिणींनी गोव्याच्या वेगवेगळ्या भागांत राहण्याचे ठरवले तेव्हा महामायेच्या वाटणीला मयेम परिसर आला. पण तिथे वेताळाने धुडगूस घातला होता. त्यामुळे महामायेची मदत करण्यासाठी केळबाईही तिच्यासह मायेमला गेली अशी आख्यायिका आहे. त्याचेच प्रतीक म्हणून मुळगावातील केळबाई दरवर्षी मायेममधील महामायेला भेटायला जाते. त्यांच्या भेटीचा हा उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा केला जातो. भारतीय संस्कृतीत केळी हे मांगल्याचे आणि सृजनाचे प्रतीक मानले गेले आहे. त्यामुळेच कोणत्याही धार्मिक कार्यात केळीच्या खांबांचा, पानांचा, फळांचा मान मोठा असतो. केळबाई हे केळीचे म्हणजेच सृजनाचे प्रतीक मानले गेले आहे. केळबाईची पाषाणमूर्ती मंदिराबाहेर नेण्याऐवजी 4 देवतांचे मुखवटे ठेवलेला वेताचा एक पेटारा मायेमला नेला जातो. केळबाई, सातेरी, रवळनाथ आणि महादेवाचे मुखवटे ठेवलेल्या या पेटाऱ्याला पेठ म्हटले जाते. चौगुले हे या उत्सवाचे मानकरी असतात. यात मुळगाव, बिचोलीम, वायंगण आणि मायेममधील रहिवाशांचा समावेश असतो. 400 ते 500 धोंड स्नान करून पारंपरिक वेशभूषेत व अबोलीच्या माळा गळ्यात घालून मानकऱ्यांचे स्वागत करतात.
मंदिरात शेकडो रंगीत वेतकाठ्यांच्या गराड्यात फुलांनी सजलेला पेटारा नाचवताना पाहणे हा आनंददायी अनुभव ठरतो. वाटेत व्हाळशी, बोर्डेम, बिचोलीम या गावांत भक्त दर्शनासाठी थांबलेले असतात. त्यांना दर्शन देत केळबाई साधारण सकाळी 5च्या सुमारास मायेमला पोहोचते. मायेममधील जत्रा चैत्र शुद्ध अष्टमीला होते. त्यानंतर 8 दिवसांनी म्हणजेच महामायेची भेट घेऊन केळबाई परतली की शिरगावात तिचा उत्सव साजरा केला जातो. लैराईच्या आराधनेत जे महत्त्व मोगऱ्याच्या कळ्यांना आहे तेच महत्त्व महामायेच्या पूजेत अबोलीच्या फुलांना आहे. गोव्याच्या संस्कृतीतही अबोलीच्या फुलांना विशेष महत्त्व आहे. महामायेचा कलश या फुलांच्या माळांनी सजलेला असतो. जत्रेच्या आधी हा कलश मंदिरातून बाहेर काढला जातो आणि डोक्यावर घेऊन गावात सर्वत्र फिरवला जातो. ठिकठिकाणी जाऊन देवी भक्तांना दर्शन देते. ती जिथे जाते तिथे तिच्याबरोबर भक्तांची मांदियाळी असतेच. मोरजाई असे म्हणतात की श्रावण कृष्ण त्रयोदशीला मोरजीमधील मच्छीमारांच्या जाळ्यात मोरजाईची मूर्ती आली. त्यामुळे या देवीची जत्रा दरवर्षी श्रावण कृष्ण त्रयोदशीला होते. या दिवशी तिच्या सहाही बहिणी तिला विविध भेटवस्तू पाठवतात. कलश उत्सव हा या मंदिराचा सर्वात महत्त्वाचा उत्सव आहे. या उत्सवात ग्रामपुरुष कलशाची पूजा केली जाते. यात मातीच्या कलशात पाणी आणि आंब्याच्या डहाळ्या ठेवल्या जातात. हा उत्सव दर 3 वर्षांनी साजरा केला जातो. मोरजाईचे मंदिर कावी या कलेने सजवलेले आहे. यात लाल रंगाचा लेप भिंतीवर लावला जातो. कागदावर चितारलेले चित्र या लेपावर उमटवले जाते आणि लाल रंग कोरून काढला की चित्र दिसू लागते. अशा लाल पांढऱ्या रंगांतील नक्षीने या मंदिराच्या बाह्य भिंती सजवलेल्या आहेत. देवी प्राचीन असली तरी मंदिर मात्र 1936 साली उभारण्यात आले आहे. या सर्व भावंडांच्या तुलनेत अजादीपाबाबत मात्र कोणतीही माहिती उपलब्ध नाही. तिचे स्थान अजिदीव येथे असल्याचा उल्लेख काही ठिकाणी आढळतो. मात्र तिच्याविषयीच्या आख्यायिका, संबंधित उत्सव यांची माहिती मिळत नाही. गोव्यातील देवी अभ्यासक जयंती नायक सांगतात, या सर्व खरे तर अनाऱ्याच्या देवता. दक्षिण भारतात तामिळनाडू, आंध्र प्रदेश आणि कर्नाटकात अनेक उग्र देवता आहेत. goa देशाच्या पश्चिम भागात असला तरी त्याची दक्षिणेकडील राज्यांशी जवळीक आहेच. त्यामुळे इथे आढळणाऱ्या देवता हे त्या उग्र देवतांचेच रूप असावे. आदिम काळातील या देवतांचे भक्त जसजसे नागरी संस्कृतीत रुळू लागले तसे त्यांच्या देवताही सौम्य होत गेल्या असाव्यात.
असे असले तरी त्यांच्या सण उत्सवांत, प्रथा, परंपरात आणि व्रतवैकल्यांत आजही जळत्या निखाऱ्यावरून चालणे अशा प्रथा आदिम समाजातील काहीशा अघोरी प्रथांची झाक आजही दिसते. पूर्वी अगदी साधी आणि लहान असलेली या देवतांची मंदिरे आता प्रशस्त झाली आहेत. या देवतांचे भक्त कडक व्रतांचे पालन करतात. बदलत्या काळाबरोबर आणि बदलत्या समाजाबरोबर श्रद्धास्थानेही कशी बदलत जातात याचे मोठे उदाहरण म्हणजे mirabai. पूर्वी गोव्यातील हिंदूंपुरती मर्यादित असलेली ही देवी मिलाग्रे सायबिणीच्या रूपात आता ख्रिश्चन समाजानेही स्वीकारली आहे. मंदिरातील ही देवी आता चर्चमध्ये विराजमान झाली आहे. lairai ही या सात देवतांची सर्वात मोठी बहीण मानली जाते. अजादिपा अदृश्य झाली असे मानले जाते. या सात देवी नेमक्या कुठून आल्या, कुठे निघाल्या होत्या, गोव्यातच का थांबल्या ही न उलगडलेली कोडी आहे. पण त्या आणि त्यांचा भाऊ खेतोबा हे आता गोव्याच्या संस्कृतीचे अविभाज्य घटक झाले आहेत. त्यांच्यातील नात्यांचे बांध आजही कायम आहेत. त्यांच्या भक्तांनी ते जपले आहेत. या सप्तमातृका नाही तरीही मातृत्वाची प्रतीके यांच्याशी जोडलेली दिसतात.